जगप्रसिद्ध प्राणीशास्त्रज्ञ म्हणून नावाजलेल्या ॲडम ब्रिटननं तब्बल चाळीस कुत्र्यांवर बलात्कार करून त्यांची क्रूरपणे हत्या केल्याचं समोर आल्यानं जगभरात खळबळ माजली आहे. गुन्हा सिद्ध झाल्यानंतर त्याला ऑस्ट्रेलियाच्या न्यायालयानं दोन दिवसांपूर्वीच तब्बल दोनशे एकोणपन्नास वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली आहे. नेमकं काय आहे प्रकरण, चला जाणून घेऊया. जर तुम्ही प्राणीशास्त्राचे अभ्यासक असाल तर ॲडम ब्रिटन हे नाव तुम्ही ऐकलं असेल. जंगली मगरींच्या संरक्षणासाठी यानं ऑस्ट्रेलियात सल्लागार संस्था स्थापन केली आहे. त्यानं बी बी सी आणि नॅशनल जिओग्राफी वाहिन्यांसाठी कार्यक्रम देखील केलेत. मूळचा ब्रिटनचा नागरिक असलेला ॲडम ब्रिटन हा कुत्र्यांचे प्रचंड हाल करायचा आणि त्यांचे व्हिडिओ बनवायचा. हा प्रकार केल्यानंतर मनुष्य इतक्या खालच्या थराला कसा जाऊ शकतो असा प्रश्न उपस्थित होतोय. ऑस्ट्रेलियाच्या न्यायालयानं ॲडमला दोनशे एकोणपन्नास वर्षांचा तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली. वाचून आश्चर्य वाटलं ना? या नराधमानं चक्क चाळीसहून अधिक कुत्र्यांवर बलात्कार करून त्यांना ठार मारल्याप्रकरणी ही शिक्षा ठोठावण्यात आली आहे. ॲडमवर कुत्र्यांचा बलात्कार, अत्याचार आणि कुत्र्यांचा खून केल्याप्रकरणी साठ गुन्हे दाखल होते. आता ॲडम आपलं संपूर्ण आयुष्य ऑस्ट्रेलियन तुरुंगात घालवणार आहे. ॲडम ब्रिटनचा जन्म एकोणीसशे बहात्तर साली ब्रिटनच्या वेस्ट यॉर्कशायर या शहरात झाला. त्याचं पूर्ण नाव ॲडम रॉबर्ट कॉर्डन ब्रिटन. ॲडमनं एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये क्वीन एलिझाबेथ ग्रामर स्कूलमधून पदवी प्राप्त केली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये तो लीड्स विद्यापीठात प्राणीशास्त्रज्ञ ओनर्स पदवीसाठी गेला होता. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यानं ब्रिस्टल विद्यापीठातून प्राणीशास्त्रात पी एच डी पूर्ण केली. याच वर्षी म्हणजे एकोणीसशे शहाण्णवमध्ये ऑस्ट्रेलियाला तो भावी पत्नीला भेटण्यासाठी गेला होता. त्याची भावी पत्नी वन खात्यात अधिकारी होती. तिच्या मदतीनं त्यानं ऑस्ट्रेलियात जंगली मगरींवर सल्लागार संस्था स्थापन केली. त्यानंतर तो मगर तज्ज्ञ म्हणून जगभर प्रसिद्ध झाला. त्यानं डेव्हिड ॲटन यांच्यासह अनेक प्रसिद्ध लोकांसोबत कामही केलंय. ॲडमनं बी बी सी आणि नॅशनल जिओग्राफीसाठी कार्यक्रम देखील केलेत. जगभरातून नावाजलेल्या या ॲडममध्ये दोन हजार चौदा सालापासून विकृती जागी झाली. त्याच्यात पशु जागा झाला. त्यानंतर त्यानं कुत्र्यांसोबत घृणास्पद कृत्य करण्यास सुरुवात केली. त्यानं घराशेजारीच कुत्र्यांना सांभाळण्यासाठी जहाजात वापरल्या जाणाऱ्या शिपिंग कंटेनरमध्ये जागा केली होती. ज्या लोकांना काही काळासाठी कुत्र्यांना तिथं ठेवायचं असेल त्यांच्यासाठी त्यानं सोय केली होती. तो त्या कंटेनरमध्येच कुत्र्यांवर बलात्कार करायचा. हे कृत्य करताना त्यांचा प्रचंड छळ करायचा आणि या घृणास्पद कृत्याचा व्हिडिओ बनवायचा. त्यानं दोन शेळ्यांवरही असाच बलात्कार केला. अशा प्रकारे बेचाळीस कुत्र्यांची हत्या झाल्यानंतर त्याचं हे कृत्य जगासमोर आलं. ऑस्ट्रेलियातील एका गुप्तहेराला त्याचा एक व्हिडिओ सापडला. त्यावरून त्यानं पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी सखोल चौकशी केल्यानंतर त्याला बावीस सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये अटक केली. सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यानं गुन्हा कबूल केला. त्यानंतर त्याला दोषी ठरवून कोठडीत ठेवण्यात आलं. आता त्याला तब्बल दोनशे एकोणपन्नास वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली.
अशाच ताज्या घडामोडी नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.